शेजाऱ्यांच्या भांडणाला ठाकरे–शिंदे राजकीय झालर. कोल्हापूर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी शेजारी राहणाऱ्या राजेश वरपे व कुटुंबीयांना मारहाण केल्याचा मुद्दा घेऊन ठाकरे सेनेने क्षीरसागर यांच्या विरोधात तक्रार केली आहे. सुशिक्षित गुंड असे विधान करणारे क्षीरसागर यांनी कृतीतूनच दाखवून दिले असल्याने त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करीत ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे. कोल्हापुरातील शिवसेना आणि गटबाजी हे अतूट समीकरण आहे. पूर्वीपासूनच माजी आमदार राजेश क्षीरसागर आणि जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्यात वाद कायम राहिला आहे. शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांनी चौथा सुभा मांडल्यावर क्षीरसागर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. त्यावरून पुन्हा एकदा शिवसेनेतील गटबाजी जुंपली होती.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.